मताधिकार यात्रेत राहुल गांधींची बुलेट सवारी, तरुणानं सुरक्षा भेदून राहुल यांचा बुलेटवरच किस घेतला. मतदार हक्क यात्रेच्या 8व्या दिवशी पूर्णियामध्ये लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बुलेट चालवली. या दरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष राजेश राम यांच्या मागे ते बसले होते. राहुल यांनी 2 किलोमीटर बुलेट सवारी केली. या दरम्यान अचानक त्यांचा एक समर्थक समोर आला. राहुल यांना काही समजण्यापूर्वी चुंबन घेतले. तोपर्यंत सुरक्षा रक्षकांनी येऊन त्या तरुणाला कानशिलात मारली. तेजस्वी यादव दुसऱ्या बुलेटवर दिसले. त्यांच्या मागे एक अंगरक्षक होता. तेजस्वी यादव यांच्यासोबत मुकेश साहनी, CPIML नेते दीपांकर भट्टाचार्य, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे देखील यात्रेत उपस्थित आहेत. मतदार हक्क यात्रा अररियाला पोहोचली आहे. अररियामध्ये माध्यमांशी बोलताना तेजस्वी चिराग पासवान यांच्याबद्दल बोलताना म्हणाले की ते एका विशिष्ट व्यक्तीचे हनुमान आहेत. आम्ही जनतेचा हनुमान आहोत. चिराग पासवान हा आजचा मुद्दा नाही. मी त्यांना नक्कीच सल्ला देईन. तो आमचा मोठा भाऊ आहे आणि त्यांनी लवकरात लवकर लग्न करावे. तेजस्वी यादव यांना उत्तर देताना लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी म्हटलंय, हे मलाही लागू होतं. तेजस्वी यांनी चिराग यांना सल्ला दिला, लवकरच लग्न करा. Bureau report, SBN Marathi, Delhi.